राम राम, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आज तुला काय,
आज आहे रक्षाबंधन.
आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन असल्यामुळं आजचा हा व्हिडिओ आहे.
चापट खायचा.
आणि
काय काय
चापट भावाच्या आगाऊपणामुळे खाल्ली मी. अशी काय चापट लावणार नव्हती, राखी बांधायसाठी आलती, पण काय तर बोलल्यामुळे चापट खाल्ली.
<laughs>
काय होईने?
काय नाही,
काय नाही
हा, तुम्ही काय म्हणताय हो?
काय नाही, आम्हाला हसावं नाही,
आम्हाला असं कंट्रोल नाही.
बोला की थोडंफार ह्याच्यात.
दाजी मारते ना.
मारते तर काय? हा, मगाशी तर नाही म्हणला.
त्याला इथं चापट लाव,
हा
घरी जाऊन चापट खायला लागेल. इथं चापट त्याला लावून आम्हाला घरी जाऊन खायला लागेल.
हा, बघा ह्यांचं ह्याने हाणतात का नाही, हे कसं बोलते तर.
त्यांचा आवाज नाही, त्यांचा आवाज जोका जोका असं जोकाच देते, असं बसवते जोका देतो. त्यांचा आवाज लय गुन्हे आहे.
राख्या बांधल्या का हो तुम्हाला?
बांधलं की हो.
किती बांधले ते बघू.
मोज
तीन चार आहे त्या. एक आहे यांची, दुसरी आहे त्यांची, तिसरी आहे मुंबईच्या वहिनीची आणि चौथी आहे
मुंबई. हा,
लिकीची.
आत्याची.
Jaya don, Jaya don, Jaya don Mumbai.
जयाडांची मुंबई.
कुठली ही आहे त्यांची वाटत.
ए मोर आहे तिचा, मोर आहे ना, मोर आहे मोर जया डॉनचा.
मोर आहे.
भारी आहे, भारी आहे, छान.
भारी
तुमचं गेले की आता आलीच नाही ते काय.
आलीच नाही ते.
या त्यांचं मनोगत घ्या.
अहो काय तुमचं म्हणा
ए पायात पडशील की पोरे, सांग की मला पाय
तू बोला,
म्हणा.
तू बोल.
बोलल्यावर भांडणं चालू यांच्यात, कोण बोलणार कोण बोलणार.
हा बोला हो, तुम्ही बोला.
तू मोठी बहीण आहे, तू जरा बोल.
बांधली का तुम्ही राखी?
होय, राखी बांध.
काय दिलं गिफ्ट?
पाच साड्या.
गिफ्ट काय, भावानं चार साड्या गिफ्ट केल्या,
हा,
अर्धावर एका दिवसामध्ये
चार साड्या गिफ्ट केल्या.
गिफ्ट दिल्या. हा
आणि तुम्हाला ह्यांना चार म्हणल्यावर तुम्हाला काय गिफ्ट केलंय?
हा
मला एक आगाव केली मोठी असते. पाच केली.
एक आगाव गेले.
हा, पाच केली.
हा, म्हणजे पाच साड्या म्हणाय.
हा, पाच.
वरना नारळ देव वाटलं तरी
दोघीच्या मध्येच केले ते का काय कसा एक एकांना वेगळ्या वेगळ्या केले
वेगळे वेगळे केले ते.
हा, वेगवेगळे.
त्या होय.
हा, वेगवेगळे.
आता काय मग चारीची चारी नेसून जायचं होय तुम्ही?
इथं आज चालन, घरी गेल्यावर अडचण,
साडी काय साड्या एकावर एक घालणार, फक्त एकच घालणार की.
असं आहे का?
हा
घरी गेल्यावर अडचण. आता इथं आज चालन, घरी गेल्यावर अडचण.
बरं, महागारी का आज जायचं का उद्या जायचं?
आम्ही माघारी आता जाणार आहे,
घ्या पिशवी मग.
जाणार आहे आता पिशव्यात घेणार आहे.
ए पाच दहा मिनिटं बस बिसुरी करा किंवा देव घ्या पिशवी लगे. अरे पट्टे जाम जमलं की तुला.
अहो तुम्हीच म्हणता का नाही जायचंय?
जा
त्यांना एस टी महामंडळ न्यायला येणार आहे. ते कितीला काय गाडीत बसून जाणार आहे?
दहा लाखाच्या गाडी.
नाही, जास्त किंमत असेल, कमी करू नको किंमत, जास्त किंमत आहे. त्यांच्यासाठी मोठी चार चाकी येणार आहे. मग तिचा
ती दहा लाख दिलं पण आपल्या आपल्याला लाडक्या भावानं दीड हजार द्यायचं.
दीड हजार दिलं आलं तुम्हाला.
मग
मग माझ्या बायकोला कसं काय आलं नाही ते बरं?
तुझ्या बायकोला तर अगोदर राहायला असणार
माझ्या बायकोला दोन हप्ता आले ते.
माझ्या बायकोला दोन हप्ता आले, दोन हप्ता आले माझ्या बायकोला.
तुला दोन.
मग.
हा, कुठं आले दोन हप्ते?
हा. आले तर माझ्या बँकेत.
आले ते काय?
हा.
मला सांगितलं का नाही?
चूक झाली.
मला काय माहिती?
काय काय?
गुपचूप गुपचूप ठेवलं काय मग?
हा, तुमचा भाव देत नाही काय म्हणून.
होय, भाव देत नाही म्हणून.
हा.
हा,
भावा तर सगळं अकाउंटवर तुझ्याच असते ते.
काय काय?
अकाउंटवर सगळं तुझ्याच असते ते भावाचं तर.
हा, ही खरं आहे बघा, खरं आहे का?
हा,
मेन कॅशियर.
तिला तिला काय माहिती आहे पैसे कुणाकडे असते कुणाकडे नसते.
मला मला माहिती आहे की कुणाकडे असते
माझ्याकडे असते तर माझ्याकडे.
घरगुती बँक.
घरगुती बँक.
हो,
हा, बरोबर आहे.
तो आणतो का लागला आमचं बोलून बोलून त्यांचा हसून हसून बघू नको रागानं मारके मशिवने.
झाली आज काय आहे रक्षाबंधन, झाली सगळी रक्षाबंधन पार पडली.
रानाचे पोळे.
माझं पण भाऊ आलत, <laughs> दोघं जाईन, मम्मी आलती, गेले तर माघारी.
दोघ जण मम्मी आलती, दोघ जण मम्मी आलती काय?
आ
दोघं भावांना.
दोन भाव आणि मम्मी आलते.
हा,
हा, गेले माघारी.
कस काय गेली माघारी?
आता टाइम झालाय, जायला उशीर लागतोय म्हणून गेले.
जायचा टाइम झाला काय? घराला जायचा टाइम झाला काय?
हा, तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
फॉलो मांडरी, सबस्क्राईब मांडरी, सब सबस्क्राईब मांडरी, लाईक मांडरी.
आ हा, कमेंट ಮಾಡ್ರಿ,
ಚೆನ್ನಾಗಂದು काय तिची
कमेंट ಮಾಡ್ರಿ, लाईक ಮಾಡ್ರಿ, शेअर ಮಾಡ್ರಿ. ए शेअर नसतंय का नाही?
मस्त आहे.
असतंय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्कीच सांगा मित्रांनो.
बंद कर का तोंड दाखवायचं हे.